So hello guys, welcome back to my new vlog. तर गायस, आता संध्याकाळ झाली आहे आणि आता तुमका माहीत असतं, आता सध्या सप्ते सुरू असत. आमच्या वेंगुर्ल्याच्या रामेश्वराच्या देवाचे सप्ते सुरू आहे. तर मी चालले सप्त्याक. तर चला आता जाऊया सप्त्याक.
तर आता संध्याकाळ झालेली आणि आम्ही आता संध्याकाळच्या टायमाक बाहेर पडलेलो सप्त्याक जावच्यासाठी. ते बघू शकतात, हे असं रामेश्वर मंदिरच्या जवळचा परिसर. पावसाचं वातावरण असल्यामुळे जास्त दुकानं पण लागणार होती. तर आता तुम्ही अशी सजावट पाहू शकता, छान प्रकारे एकदम हे लाइटिंग केलेला असा. आणि आता थोड्या वेळात हे भजन सुरू सुरू होतला, आता आपण तुमका दाखवतो. तर तुम्ही हे पुढे बघू शकता फुलांनी कशी सजावट केली आहे ती. आणि ही एक मोठी समय ठेवलेली असा मध्ये गाभाऱ्यात जाताना. तर आता आम्ही चाललो गाभाऱ्यात, तुम्ही सजावट पाहू शकता. तर तुम्ही पाहू शकता मूर्ती ठेवलेली असतात गणपती बाप्पांची. आणि तर तुम्ही पाहू शकता श्रीदेव रामेश्वराची मूर्ती, त्याच्या पाठी केलेली सजावट. आणि हे ही असं राम मंदिरात बाजूचे केलेली सजावट. तर दरवर्षी सप्त्याक रामेश्वर देवळात रांगोळीचे रांगोळी काढणारे कलाकार येतात लांब लांबून. आणि तुम्ही काढले त्यांची काढलेली रांगोळी बघू शकता, छान प्रकारे त्यांची रांगोळी काढलेली आहे ती. तर बाकीच्यांचं पण रांगोळी काढायचं अजून काम सुरू असा, तर आपण तुम्ही पहा. तर काय शिवाय आता ब्लॉग मी करते. आणि जर तुमका व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. तर भेटाया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching.